माणूस करत नाही. त्याला आपल्या जगण्यातून, वागण्यातून आपलं मनुष्यत्व सिद्ध करावं लागतं. आणि मायबाप हो, मृत्यूच्या शेवटच्या दिवशी चार लोकांनी, चार आप्तेष्टांनी, गावकीतल्या, भावकीतल्या, पाहुण्यातल्या, समाजातल्या लोकांनी म्हटलं पाहिजे की चांगली आई होती, हा चांगला व्यक्ती होता, हा चांगला माणूस होता. हे शेवटचं जे सर्टिफिकेट आहे जीवनाचं ते फार महत्वाचं आहे, मोलाचं आहे. आणि म्हणून रावण मेला, त्याचा आनंद साजरा केला, आजही साजरा करतात. दसऱ्याला काय करतो आपण? रावणाच्या पुतळ्याचं दहन केलं जातं ना आजही. प्रतिकात्मक पुतळा तयार करून तो जाळला जातो. आता मला समजत नाही की रावणानं काय आपलं काय प्रत्यक्ष वाईट केलं सांगा. काय आपला बांध कोरला का? आपल्याला मिळणारं तिकीट रावणानं घेतलं? सध्या सध्या तिकिटांचा विषय जादा चालू आहे म्हणून ते उदाहरण देऊन टाकलं. रावणानं काय केलं आपलं? रावण झाला कधी त्रेतायुगात, मध्ये द्वापार युग गेलं, आता कलियुग चालू आहे. पण रावण रूपी प्रवृत्तीचा, चुकीच्या विचारांचा निषेध म्हणून आपल्या संस्कृतीमध्ये त्याचं दहन करण्याची परंपरा आजही आहे. रामाचं, श्रीकृष्णाचं, हनुमानाचं पूजन करणारी आपली संस्कृती आहे.